नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर घडली मोठी घटना, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर कामगारांचे मोठे आंदोलन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर ठिय्या आंदोलन कामगारांनी केले. कामगार हे सुपरमॅक्स कंपनीच्या कामाला आहेत. त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून ही कंपनी बंद असून त्या ठिकाणी कामगारांना वेतन मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन केले आणि कामगार आक्रमक देखील झाले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आहे. यापूर्वी कामगारांनी अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना भेट घेतली होती, परंतु देखील तोडगा निघाला नाही. त्यामुळे त्यांनी आज कामगारांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन केले आणि आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.